मुख्याध्यापक नासिर हुसैन खान यांचे निधन, शिक्षण क्षेत्राची हानी. मुस्लिम समाजासाठी अत्यंत पवित्र असलेल्या रमजान महिन्यात सर सय्यद अहमद खान उर्दू नगर परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचे योगदान देणारे नासिर हुसैन खान यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुर्दैवी निधन झाले. दैनिक नवभारतचे पत्रकार मुजाहिद खान यांचे वडील असलेल्या नासिर हुसैन खान हे शाळेत विद्यार्थ्यांना शिकवत असताना अचानक अस्वस्थ झाले. तातडीने त्यांना लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या जाण्याने शिक्षण क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मुख्याध्यापक नासिर हुसैन खान हे विद्यार्थ्यांसाठी केवळ शिक्षक नव्हते, तर एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्रोत होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी दिशा दिली. त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळे शिक्षक, विद्यार्थी आणि पालकवर्गामध्ये त्यांचा विशेष सन्मान होता. त्यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण शिक्षण क्षेत्रात शोककळा पसरली आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात या महान शिक्षकाचा मृत्यू झाल्याने मुस्लिम समाजातही हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकांनी त्यांच्या आत्म्याला शांती मिळो व अल्लाह ताला त्यांना जन्नतुल फिरदौसमध्ये उच्च स्थान देवो अशी प्रार्थना केली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सर्व समाज सहभागी झाला असून या कठीण काळात त्यांना बळ मिळावे यासाठी विशेष दुवा करण्यात येत आहे. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.